नमस्कार, LOKSANDESH NEWS मध्ये आपलं स्वागत. मी अश्विनी. चला तर पाहूया आजच्या विशेष बातम्या.
आज मुंबईमध्ये मातोश्री निवासस्थानावर शिवसेना पक्षप्रमुख व माजी मुख्यमंत्री सन्माननीय उद्धव बाळासाहेब ठाकरे आणि शिवसेना सचिव श्री विनायक राऊत यांनी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे नवनिर्वाचित आणि एकनिष्ठ सांगली जिल्हाप्रमुख पहलवान विशालसिंग राजपूत यांनी आज मुंबई येथे भेट घेतली. यावेळी माननीय उद्धव ठाकरे यांनी पहलवान विशालसिंग राजपूत यांच्या पुढील कामास शुभेच्छा दिल्या आणि निवड झालेल्याच्या दिवशी शिंदे गटाला खिंडार पडल्याबद्दल पाठ थोपटली, कौतुक केलं. यापुढे जोमाने कामास लागून आणि येऊ घातलेल्या महानगरपालिका, जिल्हा परिषद, नगरपंचायत समिती, ग्रामपंचायत निवडणूक ताकदीनं लढण्याचे आदेश दिले. यावेळी सुनील कांबळे, सुनील ढोले, कुबेरसिंग राजपूत, ओंकार निर्मले उपस्थित होते.
अशाच विशेष घडामोडींसाठी आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, फेसबुकला लाईक करा आणि इन्स्टाला फॉलो करा.